नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आता चालू आहेत उपवासाचे गुलाबजाम. आणि कोणाकोणाला नवरात्रीमध्ये उपवासाचे म्हणजे असं गोड खायची इच्छा होती, गुलाबजाम खायची इच्छा होती, तर अंजलीनं बनवलेत उपवासाचे गुलाबजाम. हे बघू शकता तुम्ही. आणि अजून उपवासाचे बरेचसे आयटम चालू आहेत. हे बघू शकता तुम्ही, उपवासाची भगर चालू आहे, उपवासाचं गुलाबजाम चालू आहे. आणि
उपवासाची भाकरी आहे आपल्याकडे.
कुठे?
ठीक आहे.
हे बघू शकता तुम्ही, उपवासाची भाकरी पण आहे. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत किती, 11:30?
हो.
रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि 11:30 वाजता एवढी सगळी तयारी चालू आहे उपवासाची. तर सगळे खूप हॅप्पी आहेत आज, कारण त्यांना उपवासामध्ये गुलाबजाम खायला भेटणार आहेत म्हणून. हे बघू शकता. आणि इकडे पण आहेत आपले दोन कलिग आणि ते ना कॅमेरा पुढे त्यांना यायला नको वाटते आणि खरंच खूप धमाल येते. आणि हिचा आज बर्थडे आहे <laughs> अंजलीचा.
बर्थडे निमित्त गुलाबजाम आहे.
हा, बर्थडे निमित्त गुलाबजाम बनवलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. आणि हे असं वाटतच नाहीये उपवासाचे गुलाबजाम आहेत म्हणून. असं वाटतंय मस्त खव्याचे मस्त मस्त गुलाबजाम आहेत आणि खूप खूप मस्त बनवले. तर अंजली पण नाही का आता ब्लॉग चालू करणार आहे. खूप छान छान रेसिपी बनवते ती आणि लवकरच तुम्हाला पण तिचे व्हिडिओ येतील. मी तिच्या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये नाही का तुम्हाला नक्की शेअर करेल. तर हे बघू शकता तुम्ही, खूप टिफिन सर्व्हिस असल्यामुळे हे व्हेज, इकडं व्हेज पण चालू आहे, भाजी चपाती आणि इकडे उपवासाचं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही. रात्रीचे 11:30 वाजले तरी आमचं काय संपतच नाही. आणि इकडे बघू शकता तुम्ही, ह्या लोकांनी ना दार लावून घेतले, कारण यांना ब्लॉगमध्ये यायचं नाहीये. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि अंजलीच्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करा, जसं तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करताय तसं. आणि खरं खूप छान छान रेसिपी बनवते. हिची स्वतःची टिफिन सर्व्हिस आहे, अनवेज टिफिन सर्व्हिस. हे बघू शकता तुम्ही. <laughs> हे बघू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
कळलं नाही.
काय आहे बघू?
हा, कमी करतोय. ऐका ना, तुम्ही घेत असल्या मला सांगा, मी साईडला जाईल.
नाही, तुला नाही घेत मी. तू ज्यावेळेस म्हणशील ना नाही, तू म्हटली ना मला घ्या, त्यावेळेस घेईन मी तुला.
व्ह्यूज पण येणार नाही तुम्हाला.
तू ज्यावेळेस रेडी असेल त्यावेळेस.
व्ह्यूज नाही येणार मला घेऊ नका. झाले का?
ट्राय.
उपवासच काय धरले मला हे कळत नाही. गुलाबजाम बिलाबजाम सगळं खायचं आपल्याला.
अगं, खायचं नाही ग.
फ्रीजमध्ये काय आहे का ऍड करण्यासाठी ब्लॉगमध्ये?
काल केक कापलेला आहे.
अरे बापरे, केकच केक आहेत फ्रीजमध्ये.
उपवासाचं ताट बीट काय आहे का? हे 2 वर्ष पहिले बनवलेले पापड आहेत जे आम्ही आता तळतो.
ट्राय कर ग.
हे तुला खायला तळायचंय का नकोय तुला?
थोडं.
खूप टेस्टी आहेत, वाटतच नाही उपवासाचे आहेत म्हणून.
आम्ही रेसिपी तेवढी चांगली बनवतो ना.
मस्त बनवले.
सुंदर,
अप्रतिम.
सुरेख, टेस्टी, डिलिशियस सगळं.